तर आज पूर्ण घराची क्लिनिंग गणेशजीने आणि मी मिळून केली आणि हो व्हायचं तेच झालं. अजून संध्याकाळी माझी तब्येत खराब झाली. आता मी सर्व टेस्ट वगैरे केल्या आणि रिपोर्टसुद्धा आलेले आहेत.
अ गणेशजी, फक्त एवढं हे मला लय चक्कर आणि कसं तरी होत आहे. हा, स्वराजने माझ्याजवळ आणून द्या.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या खूप माझ्याकडून गोड गोड शुभेच्छा. फक्त पाठीमागे नका, तोंडावर सुद्धा गोड बोला आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा गोडच बोला. तर हा ब्लॉग माझा दोन तीन दिवस म्हणजे गणेशजी गावावरून आले त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आहे आणि माझे ब्लॉग सर्व मागं पुढे होत आहे, कारण की तब्येत बरी नाही आहे आणि मी गोळ्या घेऊन जेव्हा झोपते ना तर मला एवढी गुंगी येते, एवढी सुस्ती येते की त्या अवस्थेत ना मी एडिटिंग करत ना घरचे कामं करत, बरोबर. तर आज मला थोडंसं बरं वाटत होतं आणि संक्रांत दोन ते तीन दिवसावरच आलेली होती, त्याच्यामुळे कसं हॉल आणि जे आपलं स्टोर रूम आहे ते क्लिनिंग झाली होती आणि आज हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं होतं.
बघा, आम्ही ना पूर्ण घरातला पसारा तिकडे काढून ठेवलेला आहे आणि हे दादा आम्हाला कामच करू देत नाहीत. मम्मा घे, मम्मा घे, मम्मा घे. काम कधी करू? आ
किती किती
कधी करू मामा काम? जीव जीव राहिलं, अजून घराची क्लिनिंग करायची आहे. आता संक्रांती आहे बाळा.
किती किती
मम्मी कामं नको करू म्हणते, आराम कर, आराम आराम करू.
आम्हाला काय आम्ही काय
मग आता घरचे कामं कोण करणार?
ते
ते ती मीच आहे ना. घरची साफसफाई क्लिनिंग काढलेलं आहे, कारण आता लवकर संक्रांती येणार आहे. आता माझं कसं हे होत नाही, हा ब्लॉग तुम्हाला मागं पुढे पाहायला मिळणार आहे. तर म्हटलं चला थोडीशी साफसफाई माझ्या माझ्या कारण की नाही माझ्या हॉलची क्लिनिंग झालेली होती आणि मध्येच मी आजारी पडली, त्याच्यामुळे किचनची क्लिनिंग राहिलेली होती. तर आता मी आज किचन क्लिनिंग करून घेते आणि या या माकडाला पण सांभाळते. म्हणजे माझा माकड लय बदमाश आहे, पिल्लू माझं लय बदमाश आहे, नुसतं जवळजवळ येऊन बसतो बाय.
आणि तुम्हा सर्वांना असं वाटत आहे, कोणाला वाटते मी प्रेग्नेंट आहे, ते टेस्ट मी लवकरात लवकरच आता करणार आहे. आणि कावीळ वगैरे पण मला काहीच नाही आहे. माझ्यात काय आहे तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर माझ्या माझं वजन कमी झालेलं आहे. दुसरा प्रॉब्लेम हा आहे की माझ्या शरीरात ब्लडची कमतरता झालेली आहे. तिसरा प्रॉब्लेम म्हणजे मी व्यवस्थित जेवण वगैरे करत नाही आणि पाणीसुद्धा वेळेवर घेत नाही, त्याच्यामुळे माझी बॉडी ही काम करायला साथ देत नाही आणि मी काम प्रमाणाच्या बाहेर करते आणि जेवण त्याप्रमाणे करत नाही. त्याच्यामुळे सुद्धा मला वीकनेस, त्याच्यानंतर ॲसिडिटी होत आहे, त्याच्यामुळे मळमळ मळमळ उलटी वगैरे असा त्रास मला होत आहे आणि तोच मी तुम्हा सर्वांसोबत शेअर केलेला होता.
तर आता फक्त एकच आपली टेस्ट बाकी आहे, ते म्हणजे प्रेग्नेन्सी टेस्ट. तर ते सुद्धा मी लवकरात लवकर करून तुम्हाला रिझल्ट दाखवणारच आहे. आणि हे पण सांगितलेलं आहे, असलं तर नक्कीच आपण ठेवूया, नसलं तर मग काही प्रॉब्लेमच नाही.
आता बघा, आज आम्ही सगळेजण घराची साफसफाई करत आहोत. स्वराज, तू पण साफसफाई करत आहे बाळा? हां, हे बघा, आम्ही फक्त खाण्याची साफसफाई करत आहोत. हे बघा, टोमॅटो असले तर फेकू दे, हे असले तर फेकू दे. तर आता हा गराडा पूर्ण मला घासायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि गणेशजी मला फक्त सब्जे वगैरे त्यांनी मला क्लीन करून दिलेले आहेत आणि सर्व जाळे वगैरे किचनमधले. हा टमाटोचा फोटो घेत आहे मी. हा हॅलो हॅलो, टमाटेचा फोटो घेत आहे. आणि आता एवढं मोठे भांडे मला घासायचे आहेत. हे बघा, टिंग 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 टिंग. त्यांना म्हटलं मला फक्त फॅन वगैरे स्वच्छ करून द्या, वरचे कामं आणि इकडलं वगैरे. हे इथं आमच्या महालक्ष्मी आहेत, बघू शकता. आणि ह्या पूर्ण मला त्यांनी स्वच्छ करून दिलेला आहे. इथं गराळा आता मला घासायचा आहे. आम्ही आधी जेवण वगैरे खिचडी वगैरे खाऊन घेतलेली आहे. आणि इथं बघा गळाठा. आता सर्व भांडे वगैरे घासून मी इकडे हे आता तुम्ही हे बघू शकता कसं आहे आमचा गळाठा. तर टिंग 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 टिंग. हम्म, हम्म. आणि तुम्हाला मेकओव्हर.
तर सर्व गळाठा वगैरे आवरल्या झाल्या काढल्यानंतर सगळ्यात अगोदर मी खिचडी केली आणि आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि मी मेडिसिन घेतलं. आणि मेडिसिन घेतल्यानंतर म्हणजे भरपूर असं मला बरं वाटते. नारळ पाणी वगैरे मेडिसिन घेतलं की बरं वाटते. मग लगेच मी हे जे सब्जे वगैरे होते हे सर्व गणेशजींनी मला सामान काढून दिलं, सब्जे साफ करून दिले. त्याच्यानंतर फॅन जो होता तो सुद्धा मला स्वच्छ करून दिला. ज्या डब्यात अन्नधान्य होतं तर ते सर्व डबे गणेशजीला मी घासून दिले आणि गणेशजीने वर नेऊन ठेवले. त्याच्यानंतर मी इथं भांडे वगैरे घासून देत होती आणि गणेशजी चादरवर वाळू घालत होते. आणि कसं आहे, घराची साफसफाई वगैरे करताना गणेशजी मला खरंच खूप सपोर्ट करत आहे. नाहीतर इतर वेळेस कसं होत होतं की मला एकटीलाच सब्जे साफ करा, एकटीलाच भांडे घासा, एकटीलाच वाळवण करा आणि त्याच्यानंतर एकटीलाच हे सर्व भांडे वगैरे लावा. आणि त्याच्यात स्वराज पण भरपूर असा त्रास देतो आणि घरात एवढा पसारा आहे ना की आवरता आवरता नाकी नऊ येतात. तर असंच मला थोडंसं मी बट बसत होती, उठत होती आणि कसं तरी क्लिनिंग करत होती. आणि शेवटची स्टेप आलेली आहे की फक्त रॅक घासायची बाकी होती. तर इथं आता माझे सर्व जे भांडे होते ना मी घासून ठेवलेले होते, तुम्ही बघू शकता. आणि ज्याच्यात धान्य वगैरे होतं तर ते धान्य मी वर वाळू घातलेलं, म्हणजे कुरवड्या, पापड, वड्या, त्याच्यानंतर शेवड्या, नूडल्स हे जे होतं ना, ह्या बहाण्यानं कसं होते की आपलं धान्य जे असते अनाज घरात तर ते सुद्धा वाळवणं होते. आणि त्याच्यानंतर आता किराणा पण भरायचा होता म्हणून सुद्धा क्लिनिंग आवश्यक होती. आणि तशी पण वरच्यावर मी घराची क्लिनिंग करतच असते. तर आता फक्त गॅस ओटा बाकी होता घासायचा, तर गणेशजी जे वरचे काम आहेत ते तेच के त्यांनीच केले. सब्जा पण त्यांनी साफ केला आणि आता गॅस ओटासुद्धा मला त्यांनी एकदम क्लीन आणि क्लीन करून दिला एकदम, जसा की मी करत असते तसाच. आणि विशेष म्हणजे त्यांनासुद्धा घरात क्लीन म्हणजे क्लिनिंग खूप आवडते.
जे थोडेसे जाळे दिसले की ते काढून ठेवतात आणि मलासुद्धा सांगतात की इथं इथं जाळं लागलेलं आहे, ते काढून टाक, असं तसं. तर आता इथं मी ना शेगडी भरपूर घासघूस करत होती, कारण रेग्युलरमध्ये आपण एवढं नाही करत, कारण पाणी वगैरे भांड्याखाली जाते. परंतु आज मी शेगडीसुद्धा एकदम स्वच्छ काढून घेतली आणि नंतर गॅस ओटा वगैरे माझा क्लीन झाला. आणि क्लीन झाल्यानंतर आता मला इथं थोडंसं असे पाय गळल्यासारखे वगैरे होत होते. मग गणेशजी मला भरपूर रागवत होते की तू ना एका एकदा एखाद्या जनावरासारखी ना सर्व एकाच दिवशी म्हणजे एकाच दिवशी झालं पाहिजे असा हट्ट करतं. आणि त्याच्यामुळे मग गणेशजींना पण माझ्यामुळे त्रास झाला, त्यांना पण म्हणजे भांडे आणून देणे, भांडे वर नेऊन ठेवणे. आणि तेवढंच नाही तर जे वर मी कुरवड्या पापड्या वगैरे सर्व वाळू घातलं होतं ना, तर ते डबे मी वा त्यांच्याजवळ घासून दिली होती, तर त्यांनीच ते वर नेऊन ठेवली होती आणि त्यांनीच त्या डब्यात सर्व धान्य वगैरे भरून आणलं होतं. आणि त्यांच्या हाताने ते सब्जावरचे जे डबे वगैरे होते ना ते त्यांनीच रचवून ठेवलेलं होतं. तर तेवढासुद्धा एक माझं काम कमी झालं. आणि अशा पद्धतीने गणेशजीने आणि मी आमचं घर किचन मस्तपैकी एकदम साफ स्वच्छ आणि निर्मळ करून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आधी कसं होतं आणि आत आणि साफसफाई घेतल्या केल्यानंतर ना घरात एवढी स्वच्छता आणि एवढं करमते ना की मी सांगू शकत नाही. तुम्ही बघू शकता गॅस ओटा क्लीन, सर्व मसाल्याचे डबे वगैरे क्लीन म्हणजे क्लीन मी सर्व काढून टाकत असते आणि सर्व क्लीन करून टाकत असते. तर आता मी म्हटलं चला एक वेळा आपल्या घराला झाडू मारून घेऊया, कारण फायनल स्टेप आलेली आहे. आणि मी आंघोळ वगैरे काहीच नव्हती केली ना, तर त्याच्यानंतर स्वराज पण खूप मळला मळला होता एकदम दिवसभर माझ्या मागे फिरू फिरू. तर मी मस्तपैकी कडक पाणी केलं हीटरमध्ये आणि त्याची स्वच्छ आंघोळ अशी करून दिली. आंघोळ केल्यानंतर त्याला मॉइश्चरायझर वगैरे लावून दिलं, पावडर वगैरे, गंध पावडर, त्याचे कपडे चेंज करून दिले सगळ्यात अगोदर. आणि त्याचं झाल्यानंतर मग फायनली मी सुद्धा आंघोळ वगैरे करून घेतली आणि डोकं वगैरे वॉश केलं नव्हतं, कारण म्हटलं आता रात्र आहे, थंडी थंडी आहे, अजून मला ताप वगैरे येणार. तर इथं बघू शकता स्वराज कसा त्याची पावडर आणि मॉइश्चरायझर एन्जॉय करत आहे. त्याला खूप म्हणजे खूप एन्जॉय येतो जेव्हा आपण त्याला असं म्हणजे म्हणतो पावडर लाव, हे लाव, ते लाव, तर अशा पद्धतीने तो नाटकं करत असतो. आणि thank you so much. तुम्हाला तर माहीत आहे स्वराजचं बोलणं किती गोड आहे. तर आता इथं माझं सर्व आटोपलं, मी मी फ्रेश होऊन आली.
मला बरं नाही हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा अशा कंडिशनमध्ये मी आज पूर्ण घराची क्लिनिंग केलेली आहे, कारण संक्रांत आता दोन दिवसावरच आलेली आहे. आणि माझं मेडिसिन पण घेणं चालू आहे, तुम्ही बघू शकता. बघा हे मेडिसिन एवढं आहे आणि याच्यात हे ब्लड कमी आहे ना, त्याच्यामुळे मला विकनेस वगैरे जाणवतो. आणि आता डॉक्टरला जेव्हा माहिती पडणार मी अशा अवस्थेत क्लिनिंग केलं तर ते पण खूप मला रागवणार. तर चला आधी आपण एक झलक किचनची बघूया.
आणि बघू शकता ही इथं आमच्या महालक्ष्म्या वगैरे आहेत. इथं सर्वच क्लीन झालेलं आहे. गॅस ओटा, हे आमची रॅक, इथं क कणिक मळून ठेवलेली आहे. स्वयंपाक करायचा होता म्हणून गणेशजीने जाऊन भाजीपाला वगैरे घेऊन आले आणि आज मी इथं शेंगदाण्याची चटणी करणार होती म्हणून शेंगदाणे वगैरे मी भाजून घेतली. आणि गणेशजी आली तर जी तेलाची आम्ही कॅन आणली होती तर ती फोडायची बाकी होती. तर मी गणेशजीला बोलली की मला तेल वगैरे कॅनमध्ये आणून द्या. आणि प्रत्येक शनिवारी हेच होत आहे की गणेशजीच्या हाताने तेल सांडून जाते आणि आज पण तेल काढता काढता भरपूर असं तेल त्यांनी सांडून टाकलं. मग मी त्यांना थोडीशी ओरडली की बाबा प्रत्येक शनिवारी काय नाटक लावलं तुम्ही, तेल सांडून देतात. तर ते बोलले जाऊ दे, शनी मागचा चालला जातो. तर इथं मी आता भाजी करत होती तर सगळ्यात अगोदर शेंगदाण्याची चटणी करायची होती, म्हणजे आमटी करायची होती. तर मी सगळ्यात अगोदर तेल गरम झालं, जिरं मोहरी सोडून दिली आणि कांदा आणि टोमॅटो, म्हणजे टोमॅटो कसा तेलामध्ये झाला की तो एकदम असा मस्तपैकी पूर्ण असा विरघळून जातो एकदम आणि मस्त ती भाजी छान अशी लागते. तर मी अशा पद्धतीने तिथं भाजी वगैरे करायला ठेवून दिलेली आहे. आणि आता जे मिक्सरचं पॉट होतं ते फिरून घेतलं, त्याच्यात शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले आहेत आणि इथं आपली आता भाजी तयार झालेली आहे. तर बघूया आता लवकरात लवकर मी प्रेग्नन्सी टेस्ट करून तुम्हाला निर्णय दाखवणारच आहे. तुमचीसुद्धा आतुरता मी लवकरच समाप्त करणार आहे आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन मी लवकरच येणार आहे. कारण कसं आहे, आता संक्रांत वगैरे आहे आणि अशात आपल्याला कोणाचा विषय आणि कोणाला टॉर्चर करायचं नाही आहे. माझा भलाही सर्वांनी विषय घ्या, पण मी कोणाचा विषय घेणार नाही आणि घेणारच नाही. माझी फॅमिली, माझा नवरा आणि माझी मुलं आम्ही हॅपी आहे. तर शेंगदाण्याची चटणी केली, आमटी केलेली आहे. त्याच्यानंतर मी बसलेली आहे इथं पोळ्या करायला, कारण भूक वगैरे लागली होती. आणि इथं प्रथम दोन पोळ्या झाल्या की सगळ्यात अगोदर मी स्वराजला तेलपोंगा देत असते आणि स्वराला पण शेंगदाण्याची चटणी आणि काय म्हणतात आपल्या पोळ्या वगैरे दिल्या आणि तिला म्हटलं तू जेवण वगैरे करून घे. त्याच्यानंतर आम्ही पण मस्तपैकी गणेशजी आणि मी शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या वगैरे आम्ही जेवण केलं. आणि झोपताना हे जे आहेत ना माझे चंगू मंगू अशा पद्धतीने मला त्रास देतात. आणि नंतर असे माझे दोन्ही चंगू मंगू घेऊन मी शांततेने निवांत झोपली. तर अशा अवस्थेतसुद्धा मी कामं केलेली आहे, घर क्लीन केलेलं आहे. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लवकरच भेटू भेटू आपण नवीन बातमीसहित माझ्या व्हिडिओमध्ये. आणि स्वराज बघा दीदीची कशी पप्पी घेतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.